नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. आज आपण आहोत आमच्या बहिणीच्या गावाकडे आणि म्हणजेच नाशिक जिल्ह्यातील सिन्नर या तालुक्यामध्ये अत्यंत निसर्गरम्य गावामध्ये डोंगर पायथ्याशी आहे. आपण म्हणतो की श्रीमंत निसर्गातील गरीब गाव या ठिकाणी आहे. आणि हा त्यांचा आहे कोबीचा प्लॉट, यशवर्धन. आणि यांनी 3 महिने अत्यंत कष्ट घेऊन हा कोबी प्लॉट त्या ठिकाणी उत्पादित केलेला आहे. आणि 3 महिन्यानंतर हे विक्रीसाठी त्या ठिकाणी एका व्यापाऱ्याला दिलेला आहे. आणि आपण ठिकाणी ह्याला विचारलं की 7 रुपये किलोनी हा त्या ठिकाणी दिलेला आहे. पण तसा विचार केला, 7 रुपये किलोनी म्हणजे त्यांच्या कष्टाच्या मानाने खूपच दर त्या ठिकाणी कमी आहे. परंतु शेतीमालाचं या ठिकाणी कायमच त्या ठिकाणी भावासंदर्भात खूपच चढ उतार असते. या ठिकाणी पाहू शकता की पॅकिंग गोणी केलेले आहेत आणि गावामध्ये भरपूर प्रमाणात अशा कोबीच्या गोण्या भरलेल्या आहेत, पाहू शकता. आणि त्यांचे ते व्यापारी असतील, त्यांचे ते मदतगार असतील, तर टेम्पोमध्ये भरणार. आणि हा माल आता मुंबईला त्या ठिकाणी मार्केटमध्ये जाणार. आणि शहराची भूक हा शेतकरी वर्ग, खेडेगावातील वर्ग भागवत असतो. परंतु या शेतकऱ्याची जाणीव त्या ठिकाणी प्रत्येक शहरवासी असेल आणि प्रत्येक मनुष्य प्राण्याला ती झाली पाहिजे. खूप चांगल्या प्रकारचं कोबी त्या ठिकाणी आहे. आणि याच्या पलीकडे आपण पाहू शकता की एक प्लॉट आहे, तो याच्यानंतर आहे. आणि आत्ता 7 रुपयांनी जरी दिला असेल, याच्या पुढचा प्लॉट हा नक्कीच जास्त दराने जावा ही आशा.
या ठिकाणी पाहू शकता की अशा पद्धतीने गोण्या पॅकिंग करून तो गाडीमध्ये भरला जातो. लाखाचा पोशिंदा आपण ज्यांना म्हणतो हा शेतकरी आहे, परंतु त्याच्या घामाचा योग्य मोबदला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळत नाही. तो मिळाला पाहिजे हीच आशा. पुन्हा एकदा जय जवान आणि जय किसान.